नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता सुभेदारांच्या घरी आपण पाहिलं की रविराज आणि प्रतिमाही तेथे आलेले असतात. तर आता तन्वी जी असते ती स्वतःच्या रूममध्ये जायला निघते आणि तेवढ्यातच प्रताप तिला थांबवतो व रविराजला तिच्याशी काहीतरी बोलायचं असतं. तर रविराज बोलतो की मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. पण प्रताप तेवढ्यातच रविराजला समजावतो की रविराज प्लीज हे आत्ता नको, तू नंतर कधी तरी बोल वगैरे. त्यानंतर तन्वी मात्र तोऱ्यातच तिच्या तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तन्वी तिथून निघून गेल्यानंतर खरं तर सगळेच जण फार खुश असतात. पण रविराज मात्र अजूनही त्याच विचारांमध्ये असतो, कारण त्याला तन्वीला काही विचारायचं असतं व त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतात. तर इकडे हे जे लोखंडे टेलर जोडपं असतं ते मात्र आता चिंतेत पडलेलं असतं, कारण आता अर्जुनने ड्रेस तर नेलेला असतो पण राहिलेले पैसे मात्र यांना दिलेले नसतात. तर ही मीनावती जी असते ती आता या टेलरला बोलत असते की अहो त्या सुभेदारांना एकदा कॉल करून पहा की ते ड्रेस तर घेऊन गेले आहेत पण आपले पैसे दिले नाही आहेत अजून. दोन हजार रुपये खूप मोठी गोष्ट आहे हो, त्या मोठ्या माणसांसाठी काय खूप क्षुल्लक रक्कम आहे, पण आपल्यासाठी दोन हजार रुपये खूप मोठी गोष्ट आहे. काही असं तर नाही ना की ते आपल्याकडनं ड्रेस शिवून घेऊन गेले आणि आपल्याला चुना लावून गेले वगैरे. तर हा सदाशिव लोखंडे टेलर पण आता अर्जुनला कॉल करत असतो, पण खरं तर अर्जुनचा फोन जो असतो तो रूममध्येच ठेवलेला असल्यामुळे आता याने कितीही कॉल केले तरी अर्जुन मात्र काही फोन उचलत नाही. आता अर्जुन फोन उचलत नाही आहे म्हटल्यावर हे दोघेही टेलर जोडपं आता टेन्शनमध्ये आलेलं असतं व त्यांना तर हेच वाटत असतं की अर्जुन आता त्यांचे पैसे बुडवतोय की काय. तर आता तन्वी इकडे येऊन अश्विनला सगळं सांगत असते की रविराज काका म्हणजेच तिचे पप्पा तिला बोलत असतात की सायलीने पुढच्या जन्मी आमच्या पोटी जन्म घ्यावा वगैरे तन्वीऐवजी, असं असं सगळं ती आता अश्विनला सांगत असते. तर अश्विन मात्र आता चिडून जातो व बोलतो की काय रविराज काका असं बोलले की तुझ्याऐवजी सायलीने त्यांच्या पोटी पुढच्या जन्मी जन्म घ्यावा, तू जन्म घेऊ नयेस वगैरे. तर तन्वी बोलते हो ना, ते असं बोलले आणि बोलते की चल जाऊ दे ना, आपण आता चायनीज खायला जाऊयात. आता मात्र अश्विन तिच्यावरच भडकतो व बोलतो तुला भूक तरी कशी लागते गं, म्हणजे तू अगं तुझे वडील दुसरं कोणाला तरी तुझी जागा घेऊ देत आहे, दुसरी कोणीतरी मुलगी येऊन तुझ्या घरामध्ये तुझ्या आईवडिलांच्या आयुष्यात तुझी जागा हिरावून घेतीये आणि तरीसुद्धा तुला भूक लागली आहे आणि तरीसुद्धा तुला आता चायनीज खावंसं वाटतंय, असं कसं वाटू शकतं तुला वगैरे. आता मात्र तन्वी नेहमीप्रमाणे तिचं नाटक करायला सुरुवात करते.
व अश्विनला बोलत असते की अरे वाईट वाटतंय मला या सगळ्या गोष्टींचं, पण मी काय करू, मला ना आता सवय झाली आहे. त्या सायलीला नाही तरी तशी सवयच आहे, सततच आपलं सारखं असं पुढे पुढे करत राहत असते आणि पुढे पुढे करून मीच कशी चांगली आहे वगैरे असं सर्वांना दाखवत असते आणि बाकी सर्वही मग तिच्या नाटकांना फसतात वगैरे असं ती आता अश्विनला बोलत असते. आणि अश्विनलाही मात्र तन्वीचं सगळं काही पटत असतं आणि तन्वी त्याला हेच दाखवून देण्याचा प्रयत्न करत असते की मला कसं सगळ्या गोष्टींचा फरक पडतोय, पण आता मी सगळ्या या गोष्टींचा विचार करणं सोडून दिलेलं आहे. शेवटी किती दिवस मी या गोष्टींचा विचार करत बसणार आणि किती दिवस मी असं दुःखामध्ये राहणार वगैरे, आणि मला वाईट वाटत असतानासुद्धा मी फक्त तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठीच मी फक्त आनंदात राहत असते, हसत असते वगैरे असं करून ती आता गो अश्विनला गुंडाळण्याचा प्रयत्न करत असते. तर आणि अश्विनला मात्र हे सगळं बोलणं तिचं खरं वाटत असतं. तर आता इकडे हे हे टेलर जोडपं जे असतं ते अर्जुनला कॉल करत असतं, मात्र अर्जुन काही कॉल रिसीव्ह करत नसतो. त्यामुळे आता हे दोघेही टेन्शनमध्ये आलेले असतात आणि त्यांना हेच वाटत असतं की आता अर्जुन जो आहे तो यांचे पैसे घेऊन पळून गेला आहे की काय, किंवा अर्जुनने यांचे पैसे बुडवले आहेत वगैरे. तर ते कंटिन्यू अर्जुनला कॉल करत असतात. अर्जुनचा फोन मात्र त्याच्याकडे नसल्यामुळे अर्जुनला काही फोन उचलायला जमत नाही. तर ती मीनावती टेलरला बोलते की तुम्ही परत कॉल करत राहतो, जोपर्यंत फोन उचलत नाही ना तोपर्यंत फोन करत राहा, मी आता देवाचा धावा करते वगैरे असं त्या दोघांचा आता अर्जुनला फोन करायचा कार्यक्रम सुरू असतो. तर आता इकडे तन्वी जी असते ती अश्विनला गुंडाळतच असते व बोलते की अरे मी फक्त तुझ्यासाठी हसत असते, तुझ्यासाठी मी माझं दुःख बाजूला ठेवून मी आनंदात आहे असं मी दाखवत असते, कारण मला माहीत आहे मी आनंदात असले तरच तू आनंदित राहतोस वगैरे असं करून ती आता अश्विनला गुंडाळत असते. आणि अश्विनलाही असंच वाटतं की हे सगळं काही खरं आहे, तन्वीचं माझ्यावर खूप प्रेम आहे वगैरे आणि म्हणूनच ती माझ्यासाठी हे स्वतःचं दुःख बाजूला ठेवून हसत असते वगैरे असं त्यालाही आता वाटत असतं. तर आता अर्जुन जो असतो तो रूममध्ये पोहोचतो आणि त्याचा फोन पाहतो. तर आता अर्जुन फोन उघडून पाहणार तेवढ्यातच सायली तिथे येते आणि सायली त्याच्या हातातनं फोन हिसकावूनच घेते व बोलते की फोन वगैरे काही पाहायचा नाही वगैरे, ती असं बोलत असते अर्जुनला. अर्जुन मात्र तिला विनंती करत असतो की अगं मी फोन नाही पाहणार, फक्त काही कामाचे क्लायंटचे काही कॉल वगैरे आलेत का मला तेवढंच पाहू दे आणि त्यानंतर मी तेवढं पाहून फोन ठेवून देतो. तर मात्र सायली काही त्याला फोन वगैरे पाहून देत नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता सायलीने सांगितलेल्या नियमांप्रमाणे ती काही तन्वी आणि अश्विनसाठी नाश्ता बनवत नाही. तर तन्वीने आता सायली आधी येऊन नाश्ता बनवलेला असतो.
आणि आता इथे डायनिंग टेबलवर ती आता अश्विनला नाश्ता देत असते व बोलत असते की सायलीने हे जे काही नियम घालून दिलेत ना त्यामुळे माझी फार धावपळ होती वगैरे. इतक्या सकाळी सकाळी उठून ती उठायच्या आधी, नाश्ता बनवायच्या आधी मला नाश्ता बनवावा लागला आहे, खूपच जास्त धावपळ होते माझी वगैरे. तर जिन्यावरून हे सगळं कल्पना ऐकत असते. तर आता अश्विन तन्वीला सांगत असतो, अगं पण आपल्याला हे सगळे नियम फॉलो करायची काहीच गरज नाही आहे. मी तर तुला बोललो ना की मी मी वन बी एच के पाहून ठेवला आहे, आपण तिकडे राहायला जाऊयात म्हणून. तू बोल फक्त आपण कधी जायचं आहे तिकडे राहायला. अगं आपल्याला या सगळ्या नियमांची वगैरे काहीच गरज नाही आहे. तर तन्वी आता मनातल्या मनातच विचार करत असते की अरे मूर्खा, तुला कळत नाही आहे का मी सुभेदारांच्या घरात कशी शिरली आहे ते. मी जर तिकडे गेले तर सगळी प्रॉपर्टी अर्जुन आणि सायली माझ्या नाकाखालून घेऊन जातील आणि मला काही एक मिळणार नाही. फक्त प्रॉपर्टीसाठीच मी एक काय असे पन्नास नियम मानायला तयार आहे वगैरे असं ती मनातच तिचा विचार सुरू असतो. तर अश्विन तिला समजावत असतो की आपण दुसरीकडे राहायला जाऊयात. आता तन्वी तिला त्याला बोलते की हे बघ, मी तुला आधीच सांगितले की मला दुसरीकडे वगैरे राहायचं नाही आहे, मला आपल्या माणसांसोबत इथेच राहायचं आहे. आणि ती आता नाश्त्याचे जे प्लेट तिने झाकून आणलेली असते त्याच्यावरचं झाकण काढते. तर तिनेच व्हेज सँडविच बनवलेलं असतं नाश्त्यासाठी. आता खरं तर हे व्हेज सँडविच पाहून अश्विन मात्र चिडतो व तिला बोलतो की हे काय सकाळी सकाळी ब्रेड खायचं आहे का? आणि तसंही त्याने पोटसुद्धा भरत नाही, अगं काहीतरी हेल्दी बनवायचं ना त्याच्यापेक्षा. त्यावर तन्वी बोलते की अरे इत माझ्याकडे इतकासा वेळ असतो आणि इतक्याशा वेळामध्ये मी काय बनवणार होते बरं, मला जे सुचलं ते मी बनवलं. तर आता नागराज घराबाहेर पडत असतो इकडे आणि सुमन त्याला तेवढ्यात आवाज देते व विचारते की तुम्ही कुठे चालला आहात एवढ्या दुपारी. आता नागराज मात्र काही तिच्याशी सरळ बोलत नाही, तर तो तिरक्यातच घुसत असतो की दुपारच्या चांदण्यामध्ये मी मस्त समुद्रकिनारी फेरफटका मारायला चाललोय वगैरे, येतेस का तू माझ्याबरोबर? आता सुमन त्याला बोलत असते, अहो तुम्ही असे वाकड्यात का शिरताय, मी तुम्हाला नीट विचारतीये ना की तुम्ही कुठे चाललात आणि तुम्ही इतक्या घाईघाईने चाललायत ना म्हणून मी तुम्हाला विचारतीये कुठे चालला आहात वगैरे. आता मात्र नागराज तिच्यावर चिडतो व बोलतो, दोन दिवस तुझ्याशी मी नीट काय बोललो तर झाले तुझी नाटकं चालू, झाले तुझं परत जासूसी सुरू, मी कुठे चाललोय काय करतो याच्याशी तुला काही एक घेणं देणं नाही आहे. त्यावर सुमन बोलते की तुम्ही परत महिपतकडे तर चालले नाही येत ना. आता मात्र नागराज फार जास्त चिडतो व तिथून निघून जातो. तर बिचारी सुमन मात्र विचार करत बसलेली असते की जेव्हा अर्जुनला टेलरचा पत्ता द्यायचा होता तेव्हा तर हे माझ्याशी किती प्रेमाने वागत होते, बोलत होते आणि दोन दिवसांनी परत हे असं वागतायत, नक्की यांचं काय चाललंय ना मलाच काही कळायला मार्ग नाही आहे.
तर आता ते नाश्त्याला बनवलेले सँडविच पाहून इकडे अश्विन मात्र चिडलेला असतो आणि खरं तर कल्पनालाही हे काही पटत नाही की ही तन्वी जी असते ती आता अश्विनचे असे खाण्यापिण्याचे पण हाल करत असते. तर आता तन्वी त्याच्यावर जास्त चिडते, हे बघ तर माझ्याशी इतकं माझ्यासोबत इतकासा वेळ असतो नाश्ता बनवण्यासाठी आणि त्यातही मी इतकं काय बनवावं असं तुझी अपेक्षा आहे का? मला तर अजिबात जमणार नाही. तुला जर हे सँडविच वगैरे खायचे असतील तर खा, नाहीतर खाऊ नकोस, असं बोलून ती तिच्या वाटेचे दोन सँडविच तिच्या प्लेटमध्ये घेते आणि डायनिंग टेबलवरनं उठून इकडे सोफ्यावर आरामात येऊन बसलेली असते. कल्पनाला मात्र आता अश्विनचे हाल पाहवत नाहीत, त्यामुळे ती पटकन खाली किचनमध्ये येते आणि सायलीने बनवलेले पोहे जे असतात ते आता प्लेटमध्ये काढून ती अश्विनला आणून देते व बोलते की तू असा उपाशी पोटी वगैरे जाऊ नकोस, सायलीने आधीच पोहे बनवून ठेवले होते नाश्त्याला, पोहे खाऊनच जा. अश्विन मात्र चिडलेला असतो. तर अश्विन बोलतो की मला नाश्ता नकोय, मी नाही खाणार आहे ते पोहे. तर कल्पना त्याला बोलत असते की अरे मला माहीत आहे की तू जर आता हॉस्पिटलमध्ये गेलास तर सगळे पेशंट संपेपर्यंत तू काहीसुद्धा खाणार नाही आहेस, तसाच उपाशी राहशील आणि तुला एनर्जी तर हवी ना, आणि तुला सकाळी पोटभर नाश्ता लागतो हेही माहीत आहे मला, म्हणूनच तुला सांगते की आधी नाश्ता कर आणि मग हॉस्पिटलला जा. अर्जुन अश्विन मात्र फार जास्त चिडलेला असतो, त्यामुळे तो नाश्ता वगैरे काही न करता तसाच तिथून निघून जातो व बोलतो की नकोय, काय आहे ना की तुम्ही हे जे काही नियम घालून दिलेत आमच्या दोघांसाठी आणि आता परत तुम्ही दोघ काही बोलाल की कशी तुमची लाडकी सून सगळं काही करत असते वगैरे आणि मला आणि माझ्या बायकोला नावं ठेवाल, असं बोलून तो तिथून निघून जातो. तर आता ऑफिसला जाण्यासाठी अर्जुनही रेडी झालेला असतो, तो आवरत असतो त्याचं त्याचं. तर तेवढ्यातच तिथे त्याला त्या श्रद्धा टेलर्सचा फोन येतो. आता इकडे सकाळी सकाळी हे दोघे टेलर जोडपं जे असतं ते आता विचारात पडलेलं असतं आणि तेवढ्यात तो बोलतो, सदाशिव लोखंडे बोलतो की मी परत एकदा आता अर्जुन सुभेदारला फोन करून पाहतो, कमीत कमी आता तरी ते आपला फोन उचलतायत का, आपले पैसे देत आहेत का. तर त्याने फोन केल्या केल्या अर्जुन लगेच त्याचा फोन उचलतो. तर हे सदाशिव लोखंडे टेलर जो आहे तो आता अर्जुनला विचारत असतो की साहेब तुम्ही काल ड्रेस घेऊन गेलात आणि ड्रेसचे पैसे मात्र काही तुम्ही दिले नाहीत. आता अर्जुनाच्याही खरं तर हे लक्षातून गेलेलं असतं की टेलरचे पैसे द्यायचे बाकी आहेत. तर अर्जुन सांगतो की ठीक आहे, तुम्ही तुमचा क्यू आर कोड वगैरे पाठवा, मी लगेच तुम्हाला तुमचे पैसे देतो. आता त्यावर हे टेलर जोडपं सांगतं की आमच्याकडे एवढे पैसे कुठे आहेत की आम्ही ते बँकेमध्ये वगैरे ठेवू, हे असं काही आम्ही वापरत नाही, आमचा सगळा व्यवहार जो असतो तो रोकडमध्ये असतो, तुम्ही एक काम करा, इथे या आणि आमचे जे काही पैसे झाले ते द्या म्हणून. तर अर्जुनही बोलतो की ठीक आहे, मी येतो तुमच्याकडे आणि तुमचे जे काही पैसे झाले ते ते देतो. आणि आता घाईघाईमध्येच अर्जुन त्याची बॅग घेऊन जायला निघतो. तर तेवढ्यातच सायली त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि सायली त्याला सांगत असते की कदाचित कमीत कमी कॉफी तरी घेऊन जा. मात्र अर्जुन फार घाई गडबडीत असतो व तो बोलतो की अगं त्या टेलरचे काल पैसेच द्यायचे माझ्या लक्षात राहिले नाही आणि तेच पैसे द्यायला मी निघालो आहे, मी पटकन जाऊन पैसे देऊन येतो. आता सायलीच्या हट्टामुळे अर्जुन घाईघाईमध्येच कॉफी प्यायला लागतो आणि घाई गडबडीतच कॉफी पिल्यामुळे मग त्याचं तोंड भाजतं. तर आता सायली विचार करत असते की किती छान नवरा मिळाला आहे मला, सगळ्यांचा किती जास्त विचार करतो आणि आपल्यामुळे दुसरं कुणाचं नुकसान होतंय हे तर त्यांना पाहवतसुद्धा नाही. तर अर्जुन आता इकडे घाईघाईतच टेलरच्या दुकानात त्यांचे पैसे देण्यासाठी येतो आणि आल्या आल्यास त्यांचे उरलेले जे दोन हजार रुपये असतात ते टेलरच्या हातात देतो. तर ते पाहिल्यामुळे अर आता हा टेलरही फार खुश झालेला असतो व टेलर अर्जुनला बोलत असतो की काय साहेब, हे दोन हजार रुपये तुमच्यासाठी खूप छोटी रक्कम आहे हो, पण आमच्यासाठी हेच पैसे खूप मोठी रक्कम आहे. काय आहे ना की आता सणासुदीचे दिवस पण येत आहेत, त्यामुळे थोडी पैशांची गरज होती वगैरे असं तो आता अर्जुनला सांगत असतो. तर अर्जुन बोलतो की हो बरोबर आहे, अहो काल तो तुमचा मुलगा माझ्याकडे ड्रेस घेऊन आला पण माझ्या लक्षातच नाही आलं त्याच्याकडे पैसे पाठवायचे वगैरे, त्यामुळे बरं झालं तुम्ही मला कॉल करून आठवण करून दिलीत आणि मी लगेचच तुमचे पैसे घेऊन आलो वगैरे असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर तेवढ्यातच ती टेलरची बायको अर्जुनसाठी चहा घेऊन येते. तर अर्जुन सांगतो की मी काही चहा वगैरे पित नाही, त्यामुळे मला चहा नको आहे. तर ती बोलते की हो का, पण आमच्याकडे तर कॉफी वगैरे काही नाही आहे. त्यावर अर्जुन बोलतो की मला चहा कॉफी काहीच नको आहे, मी फक्त इथे तुमचे पैसे देण्यासाठी आलो होतो आणि आता मी निघतो. आता अर्जुन तिथनं जायला निघतो तर ही मीनावती जी असते ती अर्जुनला सांगत असते की परत जर तुम्हाला बायकोसाठी काही शिवून वगैरे घ्यायचं असेल ना तर आमच्याकडेच या, आणि तुम्हाला तर माहीत आहे की आम्ही अर्जंटमध्ये वगैरे पण कपडे लगेच शिवून देतो म्हणून. आता अर्जुन जायला निघतो तर तेवढ्यातच त्याचं लक्ष त्या भिंतीवर लावलेल्या त्यांच्या जुन्या फॅमिली फोटोकडे जातं आणि अर्जुन त्या फोटोतल्या मुलीला ओळखतोय. तर अर्जुन आता त्यांना विचारतो की हा फोटो तुमच्याकडे कसा काय बरं, हा क कोणाचा फोटो आहे वगैरे तो त्या टेलर जोडप्याला आता विचारत असतो. तर इकडे तिकडे अर् तन्वी जी असते ती मात्र फार खुश असते, मस्त मेकअप करत बसलेली असते ती आणि स्वतःशीच बडबडत असते की त्या नागराजची वगैरे कशी जिरवली मी त्या नागोबाची, तो काय समजत होता स्वतःला आणि मी या घरामध्ये शिरलेच आणि अर्जुनला तर त्या टेलरपर्यंत मी पोहोचूसुद्धा दिलं नाही, किती स्मार्ट आहे मी वगैरे असं ती स्वतःशीच बडबडत आता नागराजला कॉल करते. तर नागराज आणि महिपत दोघेही आधीपासूनच या टेलर जोडप्याच्या घराजवळ आलेले असतात आणि थोडं दुरूनच ते सर्व काही पाहत असतात इकडे काय चाललंय म्हणून.
तर आता प्रियाचा कॉल आल्यानंतर नागराज फोन उचलतो व बोलतो की बोल प्रिया बाळा, काय म्हणतीयेस, कशी आहेस तू? आता प्रिया त्याला बोलते की मी तर मस्त आहे, बघ तुमच्या नाकावर टिचून मी सुभेदारांच्या घरामध्ये परत आले सुद्धा, आणि एवढंच नाही तर तुम्ही लावलेले सगळे सुरुंग जे आहेत ते मी कसे असे उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत आणि उलट तुमच्याच तोंडाजवळ आता बॉम्ब फुटणार आहे आणि तुमचे पडलेला तोंड पाहायला मला खूप जास्त मजा येणार आहे वगैरे असं बोलून ती आता नागराजला चिडवून देत असते. खरं तर नागराजही तिच्यावर फार जास्त चिडलेला असतो. मग नागराज तिला बोलतो की हे बघ, तेवढ्यातच प्रिया त्याला थांबवत बोलते की नाही नाही, आता तुम्ही बघा की तुमच्या तोंडाजवळ कसा बॉम्ब फुटणार आहे वगैरे. आता तिचं हे बालिशपणाचं बोलणं ऐकून खरं तर नागराजला हसू येत असतं आणि नागराज हसत हसतच तिचा कॉल कट करतो. त्यामुळे तन्वीही फार जास्त चिडून गेलेली असते. तर नागराज आणि महिपत आता बोलत असतात की बरं झालं आपण एकदम वेळेवर इथे हा सिनेमा पाहायला पोहोचलो, एकदम फुकटमध्ये आपल्याला हा सिनेमा पाहायला भेटणार आहे. आणि या सिनेमाचे लेखक कोण आहेत तर महिपत शिखरे आणि नागराज किल्लेदार. आता त्या तन्वीची कशी वाट लागणार आहे, तन्वीला वाटतंय मी हिरोईन आहे, पण ती तर या सिनेमामध्ये आता व्हिलन होणार आहे वगैरे असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर इकडे आता अर्जुनने विचारल्यानंतर ती टेलरची बायको जी असते ती तो फोटो आणून अर्जुनला दाखवते. तर अर्जुन तो फोटो पाहिल्यानंतर तो पाहतच राहतो. तर त्याला टेलर विचारतो की हा तुम्ही असं काय पाहताय त्या फोटोकडे? तर अर्जुन बोलतो की ही मुलगी कोण आहे, मला हिला भेटता येईल का? आता मात्र ह्या टेलर जोडप्याचं तोंड उतरतं व ते टेलरची बायको त्याला सांगते की कसं भेटणार साहेब, अहो ही माझी मुलगी आहे आणि वीस बावीस वर्ष झाली असतील ती हरवली आणि तेव्हापासून ती सापडलीच नाही आहे, तिला आम्हीसुद्धा पाहिलं नाही आहे, खूप शोध घेतला आम्ही तिचा पण आम्हाला मात्र तिचा काहीच पत्ता मिळाला नाही वगैरे असं ती आता अर्जुनला सांगत असते. तर अर्जुन मनातच विचार करतो म्हणजे बरोबर आहे, तर हाच फोटो आम्हालाही सापडला होता सायलीच्या गाठोड्यामध्ये, म्हणजे हेच सायलीचे खरे आईवडील आहेत आणि सायली यांचीच मुलगी आहे तर, आणि ती वीस बावीस वर्षांपासून हरवली आहे म्हणजे नक्कीच म्हणजे नक्की हेच तिचे खरे आईवडील आहेत वगैरे. तो खरं तर आता फार खुश झालेला असतो आणि त्यांना बोलतो की खूप जास्त महत्त्वाचं काम आहे माझ्या माझं तुमच्याकडे, तुम्ही माझ्यासोबत चलाल का? आता ते टेलर जोडपं मात्र बोलतं की नाही नाही आमचं खूप नुकसान होईल वगैरे. तर अर्जुन त्यांना थोडेसे पैसे देतो व बोलतो की तुमचं जे काही नुकसान होईल ना ते मी अजून पैसे द्यायला तुम्हाला तयार आहे, पण खरंच माझं खूप जास्त महत्त्वाचं काम आहे, तुम्ही चला माझ्यासोबत. आता अर्जुन पैसे देणार म्हटल्यावर ते दोघेही त्याच्यासोबत जायला तयार होतात आणि दोघेही त्यांचं दुकान वगैरे आवरून आता अर्जुनसोबत निघालेले असतात. तर आता नागराज आणि महिपत मात्र दुरूनच हे सगळं काही पाहत असतात. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आधीपासूनच तिथे फुलांचं ताट वगैरे घेऊन घरात उभी असते. तर अर्जुन त्या टेलर जोडप्याला घेऊन तिथे येतं तर आणि सायलीला अर्जुन बोलतो की तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलं आहे मी. आता ते टेलर जोडपं समोर पाहिल्यानंतर सायली विचारते की हे दोघे कोण आहेत? त्यावर अर्जुन सांगतो की अगं हेच तर आहेत तुझे खरे आईवडील. आता त्या टेल टेलर जोडप्याला पाहिल्यानंतर खरं तर सायली ही फार चक्रावून गेलेली असते, तिला विश्वासच बसत नसतो की हे तिचे आईवडील आहेत. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.